मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी गुड न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, जानेवारी महिन्यापासून या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्के वाढणार. सविस्तर जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, येत्या आठ ते नऊ दिवसात नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे. नवीन वर्षात अनेक जण नवीन संकल्प घेऊन पुढे वाटचाल करणार आहेत. दरम्यान या नवीन वर्षाच्या पूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. ती बातमी पश्चिम बंगालमधील राज्य कर्मचाऱ्यांसाठी आहे, कारण की पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्के एवढा वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. याबाबत मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. ममता बॅनर्जी म्हणाल्या की, मी जाहीर करते की राज्य सरकारचे सर्व चौदा लाख कर्मचारी, सर्व शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठांचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, सर्व सरकारी उपक्रमांचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के डी ए वाढ दिली जाईल. दरम्यान यासाठी पश्चिम बंगाल राज्य शासनाच्या तिजोरीवर चोवीस हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. मुख्यमंत्री महोदय म्हणाल्या की आमच्यासाठी डी ए वाढ करू लागू करणे बंधनकारक नाही तर ऑप्शनल आहे, मात्र कर्मचाऱ्यांचे हित लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.